सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत अतिशय महत्त्वाचे असे वाक्यप्रचार आणि त्या वाक्यप्रचारांचे अर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शंभर वाक्यप्रचार बघणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. वाक्यप्रचार आहे वनवास सोसणे आणि त्याचा अर्थ आहे हाल अपेष्टा सोसणे, संघर्ष करणे, झगडणे, झुंजणे, लढणे, प्रयोग करणे, अपयश येणे, सामसूम होणे, शांतता पसरणे, अधीर होणे, उत्सुक होणे, फस्त करणे, संपवणे, कुजबूज करणे, हळू बोलणे, कूच करणे, निघणे, कपाळावर हात मारणे, निराश होणे, करुणा करणे, दया दाखवणे, आश्चर्य वाटणे, नवल वाटणे, गडप होणे, बेपत्ता होणे, पसार होणे, अचानक निघून जाणे, गावे पायाखाली घालणे, सर्वत्र फिरणे, हौस असणे, उत्साह असणे, जीव तुटणे, हळहळणे, जीव तोडून राबणे, खूप कष्ट करणे, दंड भोगणे, शिक्षा भोगणे, घाम गाळणे, कष्ट करणे, पळ काढणे, पळून जाणे, थक्क होणे, नवल वाटणे, हुज्जत घालणे, वाद घालणे, रवाना करणे, पाठवणे, गुबगुबीत होणे, लठ्ठ होणे, भारावून जाणे, प्रभावित होणे, खंत बाळगणे, खेद बाळगणे, चेहरा उतरणे, नाराज होणे, आरंभ होणे, सुरुवात होणे, घाबरगुंडी उडणे, खूप घाबरणे, पोटाशी धरणे, मायेने जवळ घेणे, धूम पळणे, जोरात पळणे, डोळा लागणे, झोप लागणे, झटत राहणे, सतत प्रयत्न करणे, मेघूट, ढग दाटून येणे, थंडीने कुडकुडणे, खूप थंडी वाजणे, जीव घाबरणे, भीती वाटणे, छाती धडधडणे, खूप भीती वाटणे, रुंजी घालणे, भोवती फिरणे, पाळत ठेवणे, नजर ठेवणे, रस असणे, रुची आवड असणे, कारावास ठोठावणे, तुरुंगवासाला पाठवणे, टिकाऊ लागणे, टिकणे, बरकत होणे, भरभराट होणे, ढसाढसा रडणे, खूप रडणे, अस्वस्थ होणे, चैन न पडणे, निर्धार करणे, प्रतिज्ञा करणे, दर्शन घेणे, पाहणे, भेटणे, ऐट दाखवणे, रुबाब दाखवणे, शरीर राबवणे, कष्ट करणे, पोटात खड्डा पडणे, खूप भीती वाटणे, मायेचा वर्षाव करणे, खूप प्रेम करणे, तोंडाला पाणी सुटणे, हाव निर्माण होणे, आकाश ठेंगणे वाटणे, खूप आनंद होणे, करुणा उत्पन्न होणे, दया उत्पन्न होणे, मन मोहून टाकणे, मन गुंतून पडणे, कामाचे चीज होणे, काम सफल होणे, मलूल होणे, निस्तेज होणे, ख्याती असणे, कीर्ती असणे, थापा मारणे, खोटे बोलणे, मान्य करणे, कबूल करणे, जाहीर करणे, सर्वांना सांगणे, स्वाधीन करणे, सुपूर्द करणे, जीव सुखावणे, समाधान वाटणे, संकोचून जाणे, लाजणे, प्रसन्न होणे, आनंदी होणे, इनाम देणे, बक्षीस देणे, स्वैर हिंडणे, मोकाट फिरणे, भान हरपणे, गुंग होणे, गौरव करणे, सन्मान करणे, अंगवळणी पडणे, शरीरात भिनणे, सुगावा लागणे, शोध लागणे, बेत शिजणे, योजना आखणे, सतर्क असणे, दक्ष असणे, ताण येणे, दबाव येणे, पगडा असणे, प्रभाव असणे, संधान साधणे, संपर्क ठेवणे, घायाळ होणे, जखमी होणे, पाय धरणे, क्षमा मागणे, शाबासकी देणे, कौतुक करणे, थक्क करणे, चकित करणे, प्रोत्साहन देणे, उत्तेजन देणे, मिठाला जागणे, कृतज्ञ असणे, थारा देणे, आश्रय देणे, महती कळणे, थोरवी कळणे, ताव मारणे, भरपूर खाणे, नाक मुरडणे, नापसंती दर्शविणे, कानाडोळा करणे, दुर्लक्ष करणे, गळ घालणे, आग्रह धरणे, कणिक तिंबणे, खूप चोप देणे, नाक खुपसणे, मध्ये मध्ये लुडबुडणे, कंबर खचणे, धीर सुटणे, पारा चढणे, राग येणे, आज्ञा पाळणे, आदेश मानणे, चैनीत राहणे, आरामात राहणे, डोके खाजविणे, विचार करणे, टेंभा मिरविणे, ऐट दाखवणे, विडा उचलणे, प्रतिज्ञा करणे, फडशा पाडणे, संपवून टाकणे, पाठ दाखविणे, पळून जाणे, रसातळाला जाणे, नाश होणे. धन्यवाद.